Mashal news नेटवर्कमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. आजची खास बातमी आहे डहाणू येथे ग्रामस्थांनी हाणून पाडलेल्या धर्मांतराच्या डावाची. डहाणू तालुक्यातील धाकटी डहाणू येथे काही ख्रिश्चन धर्मप्रसारक हिंदू धर्म कसा वाईट आहे आणि ख्रिश्चन धर्म कसा चांगला आहे हे पटवून देत असताना त्यांना ग्रामस्थांनी पकडले व खडसावून जाब विचारला. वेळीच पोलिसांनी हस्तक्षेप केल्याने पुढील प्रसंग टळला, नाहीतर संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी या धर्मप्रसारकांना बेदम मारहाण केली असती. या संदर्भातील अधिक माहिती आमचे प्रतिनिधी रफिक घाची असे कळवतात की, धाकटी डहाणू येथे मच्छीमार वस्तीमध्ये काही ख्रिश्चन धर्म प्रसारकांनी हिंदूंना ख्रिश्चन धर्म स्वीकारण्याबाबत सांगितले होते. वेगवेगळी आमिषे दाखवून हे धर्मप्रसारक हिंदूंना फितवत होते. हे ग्रामस्थांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी धर्मप्रसारकांना गावामध्ये धर्मप्रसार करत असतानाच पकडले. यावेळी धाकटी डहाणू येथील सर्व ग्रामस्थ एकत्र जमले होते. त्यामुळे वातावरण चिघळण्याची परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र डहाणू पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून व धर्मप्रसारकांकडून लेखी निवेदन लिहून घेतले. त्यावेळी ग्रामस्थ शांत झाले. आपणही पहा नेमकी धाकटी डहाणूमध्ये काय परिस्थिती झाली होती.
गावात बऱ्याच समाजाची लोक राहतात, पण भले सगळ्या समाजांची लोक राहत असतील तरी आमचा एकच धर्म आहे, हिंदू धर्म.
बरोबर आहे.
आता आमच्या लोकांमध्ये काय गैरसमज झाला इथे काय ते मला मी आता मला पाच मिनिटं झाली येऊन, तर तुम्ही सांगा की या गावात तुम्ही कोणाकडे, म्हणजे तुमच्या कुठल्या नातेवाईकाकडे आणि तुमचा येण्याचा उद्देश काय तेवढं फक्त आम्हाला सांगा.
बरोबर आहे. आम्हाला ती बाईने सांगते आमच्याकडे या.
नाव सांगा, नाव सांगा.
नाव सांगा, नाव सांगा. ते बाई ते सगळ्या बाया तिथे.
हा आता हा आता बोला.
तुम्ही समोर समोर बोला. हा ते समोर आहे.
हा लक्षात आलं. हा बोला, पुढे बोला.
ते सांगते आमच्याकडे एकदा येऊन जा म्हणून आम्ही आम्ही काय प्रचारात कुठे गेलो नाही.
हा
विचारा कुठेतरी इकडे कोणी
नाही, पण कशा करता आले म्हणजे काय?
मग ते सांगते आमच्याकडे या असे आम्हाला बोलले.
हा पण मग तिकडे काय उपाय? ए, मी बोलतो जरा.
काय सांगत आहे
हा तुम्ही काय उपाय करणार होते?
अरे ना एक मिनिट.
तुम्ही काय उपाय करणार होते तेवढं सांगा.
ते आम्ही काहीच करणार, आम्ही फक्त आशीर्वाद देणार. तुम्ही काय सांगता ये आमच्याकडे येऊन जा.
हा कोणाचा आशीर्वाद देणार होते?
आम्ही परमेश्वराचे परमेश्वर नाव गाव आहेत ना.
कोणत्या परमेश्वराचे? सांगा सांगा तुम्ही.
प्रभू येशू, प्रभू येशू.
हा प्रभू येशूचे सांगणार होते, बरोबर? ख्रिश्चन धर्म आहे, बरोबर? आम्हाला कोणत्याही धर्माबद्दल वाईट नाही, पण तुम्ही आम्ही हिंद आमच्या हिंदू धर्माची टीका का केली ते सांगा. तुम्ही असे का बोलले की हे हिंदू धर्मातील हनुमान म्हणजे माकड आहे आणि आपल्या गणपतीचं तोंड म्हणजे हत्ती, हे काय देव असतो का, असे का बोलले तेवढं सांगा आम्हाला. दुसरं आम्हाला उत्तर नको.
बोलणार बोलले.
तुम्ही बोलले, बाया ऐकत होत्या. आता विचार पाहिजे तर हे बाया बोलल्या समोर येथे आहेत.
तुम्ही बोलले, तुम्ही स्वतः बोलले, तुम्ही स्वतः बोलले आणि हे ऐक- ऐकणार आहेत आमच्या समोर.
काका, आता मी बोलतो, एक मिनिट थांबा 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 साहेब.
नाही नाही साहेब, साहेब तुम्ही लक्षात घ्या, हे तर मी
आता हे बारी समाजाचे आपले हे आहेत हे. आता हा
नाही नाही तो मी मी सांगतो ना, मी कायदा सांगतो ना, सर्व लोक खरं म्हणजे तेवढे झाल्यानंतर मारतो तुम्ही पोलिसांना फोन कोणी घेतला?
थांबा, तुम्हाला शोभलं पाहिजे, शोभलं पाहिजे कोणत्या ह्याच्यामध्ये तुम्ही आपल्या समाजाची माणसं हा कुठले आपले जावई आहेत ते.
कोणी? मी सरळ बोललो म्हणजे की हे असं असं वातावरण ग्रामस्थांना मी सांगतो, थांबा ना. हे बोलल्याबरोबर लोक यांना मारणार होते, सर्व मारणार होते, तर मी थांबवलं. मी आम्हाला हिंदू धर्माचा प्रसार केला काय हरकत नाही.
देवदेवताचे अपमान केला याने, नाही पण बारी समाजाचे आपले
कोणी कोणी असो, समाज कोणी असो, तो कुठे भारी आहे
तसं नाही, पण हे याला शोभते का? एक तर जावता हे झाला एकदम.
ते जाऊ दे, मला ते काय म्हणा, तुम्ही हे बोललेच का तेवढं सांगा की तुम्ही आमच्या धर्माची टीका का केली? आम्हाला दुसरं काय नको, तुम्ही आमच्या धर्माची टीका करून तुम्ही येथे धार्मिक कलह माजवलेला आहे, बोललेला आहे, ते काय साक्षीदार आहेत ना साहेब. गाडीमध्ये आणा पण बसला, त्यांची माणसं पण येतात, यांच्यावर एफ I R नाही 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 बोलत बा. म्हणजे आमच्या धार्मिक भावना भडकावून चालेल, चालणार नाही.
मी भालचंद्र आत्माराम बारी, राहणार कलोली, आज दिनांक पंचवीस तीन सोमवार रोजी धाकटी डहाणू ग्रामस्थांना लिहून देतो की मी धर्म प्रसारी प्रसारकरिता आपल्या गावात किंवा पंचक्रोशीत येणार नाही. अन्य कोणी आल्यास त्यांचा माझा संबंध नसेल. माझ्याकडून अजाणता धार्मिक भावना दुखावल्यास मला माफ करावे. कृपया आम्ही आमच्या नातेवाईकांकडे पारिवारिक संबंधाकरिता आल्यास गैरसमज करून घेऊ नये. आपला संबंध सलोख्याचे राहतील असे मी आशा करीतो.
एफ I R व्हायलाच पाहिजे. एफ I R व्हायला पाहिजे. आम्हाला यांना आतमध्ये द्या. या सर्वांना, हे सर्व ही बाहेर गावची मंडळी, ए, लोकांना, बायकांना, यांना फक्त नका कवा.
याच्यावर याच्यावर गुन्हा दाखल करूया ना, याच्यावर गुन्हा दाखल करूया.
नाही, नाही, बोल, फक्त.
हे पण कारवाई.